ओवाळीतो आरती आम्ही पाच बहिणी, आम्ही पाच बहिणी, तुझ्या विना भाऊराया दुधेबावी वाटते सुनी सुनी, भाऊराया दुधेबावी वाटते सुनी सुनी, तुझ्या विना भाऊराया दुधेबावी वाटते सुनी सुनी. ओवाळीतो आरती आम्ही पाच बहिणी, आम्ही पाच बहिणी, आणि आयुष्य कार्य आरती आम्ही पाच बहिणी, आम्ही पाच बहिणी, तुझ्या विना दुधेबावी सुनी सुनी. होतास तू होती आम्ही पाच बहिणी, आम्ही पाच बहिणी, तुझ्या विना दुधेबावी वाटते सुनी सुनी.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी जे मान्यवर आले त्यांचा सन्मान या ठिकाणी करूया. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि या कार्यक्रमाचे प्रमुख डॉक्टर मुरहरी केळे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत. पश्चिम महाराष्ट्र पोलीस पाटील संघटनेचे हनुमंतराव सोनवलकर आप्पा यांनी करावे. सन्माननीय साहित्यिक बाग केसकर साहेब यांचं उद्घाटन आजच्या आपल्या संमेलनाचं, साहित्य संमेलनाचं उद्घाटक बाग केसकर साहेब यांचं स्वागत दिनकरराव सोनवलकर साहेब यांनी करावं अशी मी विनंती.
ज्यांचं
इथे या सर, इथे संमेलनाध्यक्ष आले पाहिजे. तुम्ही सांगोल्याहून आलाय.
कराड पाटण सोसायटी संचालक आणि एक साहित्यिक असणारे आमचे मित्र एमडी दडस सर यांचं स्वागत बाळकृष्ण दडस यांनी करावं अशी मी विनंती करतो.
चॅनेल अण्णा, चॅनेलवाले आले, राजाभाऊ मदने इकडे live चाललंय. ठीक आहे नाव.
हा, माननीय श्री प्रवीणजी काकडे सर, धनगर समाजाचं एकी करणाऱ्या कराडचं व्यक्तिमत्व, यांचं स्वागत प्रकाशजी कोळपे यांनी करावं अशी मी विनंती करतो.
हे दडक सरांचं करा, चला.
पुढे घ्या.
या या काकडे सरांचं या.
प्रवीण काकडे सर.
पुढचा घ्या तसं.
उंबऱ्या या बाजूला, या बाजूला.
पाठ्यपुस्तकातील कवी असणारे चित्रपट गीतकार पण आणि असे कवी, प्रसिद्ध कवी हनुमंतजी चांदगुडे यांचं स्वागत बापू झंजे यांनी करावं अशी मी विनंती करतो.
कवी संमेलनाचे अध्यक्ष आजच्या
आजच्या होणारे जे कवी संमेलन आहे त्याचे अध्यक्ष आहेत हनुमंत चांदगुडे सर यांनी करावं अशी मी विनंती करतो.
धाराशिवरून आले मला.
या की इकडं. सागर.
आटपाडी अंकुश मुडे आणि शंकर
सरपंचच्या बाजूला असं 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 इकडं होतं.
आटपाडी, शंकर
पडल सर.
शिंगाडे, ते कुमार देवकर.
एक राहिले का?
सन्मान्य कुमारजी देवकाते यांचं स्वागत
अण्णा.
भाऊसाहेब मोरे यांनी करावं अशी मी विनंती करतो.
अण्णा, राजू ठाकूर नाव दिलं. या.
माजी सरपंच. राजीवजी ठाकूर, राधे राधे ग्रुपचे MD Rajivji Thakur यांचं उपसरपंच राजेंद्र अविनाश चांगण यांनी करावं अशी मी विनंती करतो.
या. नमस्ते.
अंकुश मुळे आटपाडी म्हणून आले. नानासाहेब सोनवलकर, सन्माननीय MSCB फेडरेशनचे नानासाहेब सोनवलकर यांनी करावं अशी मी विनंती करतो. MSCB workers फेडरेशनचे.
पत्रकार आहे.
हा, अंकुश मुळे पत्रकार आहेत, आटपाडीहून आलेले सन्माननीय अंकुशजी मुळे सर. आणि तेच पुढे.
कुठे आहे?
शंकरराव शिंगाडे.
चला या.
या त्यांचं.
इकडे इकडे.
बारामती यांचं स्वागत दत्तात्रय. कवी मोहसिन आतार यांचा हनुमंत ठोंबरे यांनी स्वागत करावं. साहित्यिक आकाश आढाव याचं स्वागत दादा ठोंबरे यांनी करावं अशी मी विनंती करतो.
कुठलं चॅनल आहे?
Satara 24 तास.
माझं लोकवादी न्यूज, लोकवादी मराठी न्यूज यूट्यूब.
हं? यूट्यूब आहे का? बरोबर.
सांगवीहून आलेले आनंदा टकले यांचं स्वागत वृक्षमित्र सचिन सोनवलकर यांनी करावं अशी मी विनंती करतो.
कुठलं सातारा न्यूज म्हटला का?
हो, Satara 24 तास.
बोंद्रे,
युवराज खलाटे, सांगली.
योगेश बोंद्रे सरपंच स्वागत
भरपूर सत्कार.
सचिन लोखंडे यांनी करावं अशी मी विनंती करतो.
आता 16 आहे. आज आता तसंच आहे ना, 16.
योगेश बोंद्रे.
सगळे
हा, बाळ लोणंदकर यांचंही या ठिकाणी स्वागत होते.
माझ्या व्हिडिओ काढा,
बाळ लोणंदकर यांचं स्वागत
त्यात कोणी काढा, ह्यात बी काढा फोटो व्हिडिओ.
सचिन लोखंडे.
व्हिडिओ फोटो
विक्रम गायकवाड ना, विक्रम गायकवाड यांचं स्वागत पत्रकार सुभाष सोनवलकर यांनी करावं. युवराज खलाटे यांचं या ठिकाणी
इथं हातला यायचं बरं का, माझं तिकडे जायचं.
स्वागत सचिन लोखंडे यांनी करावं.
राजेंद्र मदने.
तिथं हात द्या.
काय सेटिंग केली, जावा तुम्ही.
प्रतीक्षा आढाव साहित्यिक इथं योगिता माने यांचं स्वागत करावं. कवयित्री मनीषा मिसाळ या दोघींचे स्वागत करावं.
थोडं थोडं मागे सर. हां.
दळवी यांचे स्वागत करावं.
आले तुमचं ऑनलाईनमध्ये आलं ऑटोमॅटिकली, माझ्यात पण घेतलं.
आलं ना?
आणि फॉरेस्ट अधिकारी कवी आणि त्याचप्रमाणे अधिकारी असणारे पूर्ण निकम साहेब माहिती आहे, राहुलजी निकम यांचं स्वागत या ठिकाणी बबनराव ठोंबरे दाजींनी करावं असं मी विनंती करतो. प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलजी पडळ यांचे स्वागत सचिन लोखंडे करतील. ठीक आहे.
झालेला होता. 2 तास आपण कीर्तन ऐकलं आणि कीर्तनाच्या नंतर स्वर्गीय विठ्ठल बापूजी ठोंबरे ग्रामीण मराठी साहित्य संमेलन दुसरे याचा शुभारंभ आपण या ठिकाणी करतोय. सर्वप्रथम जेजुरीच्या खंडेरायाला अभिवादन करून या ठिकाणी ज्यांच्या स्मृतीसाठी आपण उपस्थित झालेलो आहोत ते दुधेबावी गावाचंच नाही तर महाराष्ट्राचं भूषण असणार ठोंबरे परिवारामधलं रत्न आदरणीय विठ्ठल बापूजी ठोंबरे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आजच्या या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जे आपल्याला लाभलेले आहेत ते अध्यक्ष मुंबई या ठिकाणी आपण प्रकाशगड ऊर्जा भवन आपल्याला माहित आहे, तिथले मुख्य अभियंता आहेत. त्रिपुरामध्ये त्यांनी काम केलं. मध्ये जिथं लाईट नव्हती तिथं या संमेलन अध्यक्षांनी लाईट पोहोचवलेली आहे. ते दुधेबावीमध्ये आलेले आहेत. दुधेबावी ग्रामस्थाच्या वतीने आणि सर्व ठोंबरे परिवाराच्या वतीने आपण टाळ्या वाजवून संमेलन अध्यक्षांचं स्वागत करूया. आदरणीय अध्यक्ष डॉक्टर मुरारी केळे यांचं सांगावं एवढं थोडंच आहे. आणि नावाचं एक आत्मचरित्र लिहिलेले आणि स्वतःच एडका नावाचं एक आत्मचरित्र लिहिलेले, इंग्रजीतनं पुस्तकं त्यांनी लिहिलेले. आजचे संमेलन अध्यक्ष हे या व्यासपीठाला तर शोभणारेच आहेत, पण चांदगुडे सर काही वर्षामध्ये अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती दिसणार आहेत, त्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक ज्यांनी सुरवंता चित्रपटाची कथा लिहिली ते आमचे गुरुवारी आदरणीय बाग केसकर सर, हात जोडा म्हणजे लक्षात येतं. ते गेल्या वर्षी उद्घाटक म्हणून आलेले होते, पुण्याहून खास आले सकाळी गाडी करून ही माणसं स्वतःच्या खर्चाने आलेले. सोमा कुठे गेला सोमा? हा, ही माणसं एवढी मोठी माणसं, हे काल माणसं निघाले, रात्री त्यांनी त्यांच्या पद्धतीने मुक्काम आलेले. ते केसकर सरांसाठी आपण जोरात टाळ्या वाजवूया. संमेलनाच्या कवी संमेलनाचे अध्यक्ष, आठवी शाळा झाली आणि आठवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आळाशी नावाची कविता असणारे माझे सुप्याचे मित्र आदरणीय हनुमंतजी चांदगुडे यांच्यासाठी जोरात टाळ्या वाजवूया. वाल्यासारख्या पिसुर्डी भागामध्ये राहणारा मेंढक्याचा मुलगा, वाघर चित्रपट लिहिणारा, अनेक चित्रपटाची निर्मिती करणारा, समाजाबद्दल अतोनात प्रेम असणारे माझे मित्र आदरणीय राजेंद्र बरकडे सर यांचंही आपण स्वागत करूया. महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये जिथं मेंढपाळ आहेत, जिथं जाता येत अन्याय झाला तर पोलीस स्टेशनवर जाऊन दाद मागतात, ते आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले आहेत. त्यांचा पण जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. सांगोल्यासारख्या भागामध्ये राहून .com माती नावाचा कविता संग्रह लिहिणारे प्राचार्य म्हणून आपल्या गणपतराव देशमुखांचं महाविद्यालय सिनियर कॉलेज सांगोल्याला तिथं प्राचार्य म्हणून असणारे माझे मित्र आदरणीय प्राध्यापक मुकुंद ओलेकर सर यांचे जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपल्या घाटाच्याच वरचे असणारे दडसांची भावकी असणारे आदरणीय एवढे दडस सर, जिल्हाध्यक्ष प्राथमिक शिक्षक, खूप मोठं काम आहे, त्यांचंही स्वागत करूया. आणि डॉक्टर विठ्ठल बापूजी ठोंबरे, तुम्हाला मला जेवढे माहित नाही तेवढे अंतररंग आणि बाह्यरंगातनं ज्यांना माहित आहे ते आमचे रिहीपुरी अभयारण्य अहिल्यानगरचं, तिथून आलेले आदरणीय मारुतराव वाघमोडे, बिरोबाच्या नावाने चांगलं अतिशय बोलीभाषेतील उत्कृष्ट कादंबरी, त्यांचं जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. तात्यांचं स्वागत करूया. हे आदरणीय दोन साहेबांच्या बरोबर आलेले पांडे साहेब आणि
राजीव ठाकूर.
पांडे आणि राजीव.
पांडे सर आणि राजू सर, आदरणीय सुरेशजी बोंद्रे, योगेश बोंद्रे, विठ्ठलजी पडर, सगळ्यांची नावं घेतली असं समजा, नाही तर नावातच दिवस जायचं आणि संमेलन बाजूला राहायचं. सगळे लोखंडे असतील, सोनवलकर असतील, आमचे शशिकांत सोनवलकर असतील, दिनकर सोनवलकर असतील, आमचे आप्पा असतील, आमचे नानासाहेब असतील, कुमार असेल, राहुल असेल, अनिल असेल, आमचा दिलीप असेल, सगळ्यांचा नामोल्लेख केला. आमचे आशाताई असतील, आम्रपाली कोकरे असतील, पाची भगिनी असतील. संमेलनाध्यक्ष मी आता कागद बाजूला ठेवतो. या संमेलनाचं स्वागत अध्यक्षाच्या निमित्ताने मी तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मार्चच्या कडक उन्हाळ्यामध्ये दुधेबावीमध्ये पाणी पियाची भ्रांत असताना सुद्धा ज्या ठिकाणी ज्या महापुरुषाचं दहन केलं त्याच मातीमध्ये सलग दुसऱ्या वर्षी हे साहित्य संमेलन होते. हे या साहित्य संमेलनाचं वेगळं वैशिष्ट्य आहे. कुठल्याही खोलीमध्ये, येशीमध्ये, रंगमंदिरामध्ये, नाट्य मंदिरामध्ये संमेलन होत नाही, तर रानामध्ये आणि मातीमध्ये संमेलन होते. हे महाराष्ट्रातलं आगळं वेगळं पहिलं संमेलन आहे. तुम्ही जे बसलेला आहात ते अपार कष्ट करणारे, रानावानामध्ये तुम्ही काम केले, 72च्या दुष्काळामध्ये तुम्ही विहिरी ठेव्यावर काम केलेलं आहे, 12 बैलाचा नांगर तुम्ही चालवलेला आहे, मोठ तुम्ही चालवलेले, मिरची करून ज्वारी काढलेली आहे, तुम्ही ओव्या गायलेल्या आहेत, अनेकांच्या लग्नामध्ये जाऊन तुम्ही गाण्याची सुद्धा गाणी गायलेली आहेत. हे सगळं कुणी टिपलं तर आपल्या विठ्ठलने टिपलं. आणि ते टिपलेलं कशामध्ये मांडलं? पुस्तकामध्ये मांडलं. आणि त्या पुस्तकाला काय झाला? ग्रंथ झाला. तुमच्या साध्या सोप्यात माझ्या विठ्ठलाने काय केलं मला कागूत कळत नाही. जगूबाई त्यांच्या आईचं नाव बरोबर आणि वडिलांचं नाव बापूजी, त्यांना काय कळत नव्हतं सर, ते मेंढरा मागं जायचे. आणि विठ्ठलाला एकच वेळ 18 वर्ष तारुण्यातली PhD साठी घालवणारा जगात एवढा वेडा माणूस कुठला नसेल. लग्नाचं वय सुद्धा कुमार साहेब त्याच्यातून निघून गेलं, ब्रह्मचारी राहिले. भावकीनी गावाने कशी साथ दिली तुम्हालाही ती माहिती, तो इतिहास काढू नाही. गेलेले दिवस चांगले समजायचे, बरोबर आहे ना? ज्यांनी काय त्रास दिला असेल ते सुद्धा मांडवत असतील. आज आपल्या ती बातच आहे, त्याच्यामध्ये पद्धतच नाही. आता विठ्ठल माझा सगळ्याचाच विठ्ठल, तो युगे 28 विठ्ठल उभा राहणारा तो वारकऱ्याचा विठ्ठल, आणि हा रानावानात सेवा करणारा आणि जगाच्या बाजारपेठेमध्ये कुलदैवत खंडोबा पोहोचवणारा, परदेशी लेखकांनी सुद्धा गुणगौरव केला, डॉक्टर बाबासाहेब पुरंदरेंनी सुद्धा गुणगौरव केला, शासनाने सुद्धा गुणगौरव केला. आणि बहिणीनं तुम्हाला सांगतो, तुमचा भाव एवढा मोठा आहे आणि अजून एवढा मोठा होणार आहे, तुम्ही फक्त त्याच्यासाठी सहकार्य करा. कीर्तन करण्याबद्दल माझं दुमत नाही, कीर्तनही झालं पाहिजे. 1 वर्ष झालं, 2 वर्ष झालं, आता संमेलनाकडे आपण थोडंसं लक्ष देऊया आप्पा त्या दृष्टीने. कीर्तन जर करायचं असेल तर तुम्ही ज्या दिवशी ठीक येते सोमा त्या दिवशी कीर्तन घेऊ आणि मार्च महिन्यातल्या पहिल्या किंवा दुसऱ्या रविवारी संमेलनाचा आपण रूपरेषा करूया. दाजी लक्षात येत आहे? संमेलन रविवारी ठेवूया संमेलन अध्यक्ष आणि.